आता बातमी आहे नागपुरातील पावसासंदर्भातली. नागपुरातील भिवापूर तालुक्यातील नांदगावातून वाहणाऱ्या नांद नदीला पूर आल्यानं संपर्क तुटलेला आहे. मागील तीन दिवसांपासून नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यातच भिवापूर नांद मार्गावरील या पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यानं लोणारा, धामणगाव, वणी, आलेसूर, खोलदोडा या गावांचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे. गावातील तीनशे वर्ष जुनं शिवमंदिर सुद्धा पुराच्या पाण्यामुळे अर्ध बुडालेलं आहे. आजूबाजूच्या गावांचा संपर्क सुद्धा संपला तुटलेला आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर घरात पाणी शिरण्याची सुद्धा भीती नागरिकांना वाटतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.